श्रीपादराज शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचे परमभाग्य म्हणून तुम्हाला श्रीपाद प्रभूंचे संदेश ऐकायला मिळतात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पठण करणे म्हणजे अमृत अनुभव आहे. हा ग्रंथ अत्यंत गूढ, सुंदर, अक्षर सत्य आहे. स्वतः श्रीपादांनी सांगितले आहे की चरित्र वाचन ज्या ठिकाणी होते तेथे ते स्वतः सूक्ष्म रूपात हजर असतात. म्हणून न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दत्तगुरूंचा, श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. या मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमचे बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ सारामृत अध्याय चोवीस ऐकणार आहोत. या चरित्र वाचनाने अनेकांना फायदे झाले आहेत. स्वतःचे चरित्र सुधारण्यासाठी तरी या ग्रंथाचे नियमित वाचन करावे असे ग्रंथात देखील नमूद केले आहे. मनात काही इच्छा ठेवून वाचन केल्यास रोकडा अनुभव येतो. म्हणून न चुकता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. पुण्याचे भागीदार व्हाल, तुमचा भाग्योदय होईल. आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी श्रीपाद प्रभूंच्या भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय चोवीस. विश्व अवधानी यांना पापकर्माचे फळस्वरूप काटेरी झाडाचा जन्म. पिठिकापुरम क्षेत्री विश्व अवधानी नावाचे एक ब्राह्मण राहत होते. त्यांना श्रीपाद प्रभू हे श्री दत्ताचे अवतार आहेत हे मान्य नव्हते. ते उपहासाने म्हणत, स्वयंभू दत्तात्रेय बापन्नाचार्यलू यांच्या नातवाच्या रूपाने अवतरित झाले आहेत असे म्हणणे म्हणजे केवढा हा देवद्रोह. श्रीपाद प्रभू, माता सुमती, भगिनी राधा, सुरेखा, विद्याधरी, दोघे ज्येष्ठ बंधू वैकट आणि सुब्बय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा यांच्या घरी मोठ्या प्रेमभावाने भोजन करीत असत. हे वर्तन कर्मठ विश्वावधानी यांना आवडत नसे. ते क्रोधाने म्हणत, मल्लादी आणि घंटीकोटा या दोन कुटुंबातील धर्मभ्रष्ट करणाऱ्या लोकांना ब्राह्मण समाजातून बहिष्कृत करा. श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष श्री दत्तात्रेय आहेत याचे प्रमाण काय, असे तर्क वितर्क करणाऱ्या विश्व अवधानीचा कालांतराने देहांत झाला आणि त्यांना पुढील जन्म श्रीपाद प्रभूंच्या अंगणातील एका काटेरी वृक्षाच्या रूपात मिळाला.
विश्व अवधानी यांनी मृत्यूनंतर करावयाची उत्तरक्रिया त्यांच्या नातवाने व्यवस्थितपणे न केल्यामुळे आणि त्यांचा पापभार अतिशय झाल्यामुळे त्यांना काटेरी वृक्षाचा जन्म मिळाला होता. त्या काटेरी झाडास श्रीपाद प्रभू मोठ्या श्रद्धा भावाने प्रतिदिन पाणी घालत असत. एके दिवशी बापन्नाचार्युलींनी श्रीपाद प्रभूंना विचारले, अरे श्रीपादा, तुला हे काट्याचे झाड प्रिय का आहे? तू या झाडास श्रद्धेने पाणी का घालतोस? अथवा न घातलेस तरी हे झाड वाढणारच आहे. त्यावर श्रीपाद म्हणाले, आजोबा, आपल्या घराण्यातील विश्व अवधानी आजोबा त्यांच्या मृत्यूनंतर या काटेरी झाडाच्या रूपाने जन्माला आले आहेत. याच वेळी गुरुचरण नावाचे एक दत्तभक्त श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आले. त्यांना आत घेऊन येत श्रीपाद प्रभू गुरुचरणास म्हणाले, आता तुला एक गंमत दाखवितो, तू ती बघ. त्याच्याबरोबर बापन्नाचार्युलू सुद्धा होते. श्रीपाद प्रभू सर्वांना त्या काटेरी झाडाजवळ घेऊन गेले आणि म्हणाले, हे विश्व अण्णा आजोबा, तुमच्या मुलाने श्रद्धारहित श्रद्धाकर्म केल्याने आणि बापन्नाचार्युलू सारख्या महापुरुषांनी अकारण निंदा केल्याने तुम्हाला हा काटेरी झाडाचा जन्म प्राप्त झाला. हा गुरुचरण तुमचा पूर्वजन्मीचा पुत्र आहे. त्याच्या हातून श्रद्धापूर्वक भावाने मी आपले उत्तरकर्म करून घेईन. यासाठी तुमची संमती आहे ना? हे प्रभूचे वक्तव्य ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्या काटेरी झाडास आच्छादलेला विश्व अवधानीचा प्रेत आत्मा म्हणाला, श्रीपाद प्रभू, यापेक्षा मोठे भाग्य ते कोणते? श्रीपादांनी गुरुचरणास ते काटेरी झाड उपटून त्यास अग्नी देण्यास सांगितले. गुरुचरणाने ते काटेरी झाड उपटून त्याचे दहन केले आणि नंतर स्नान केले. त्यानंतर प्रभूंनी त्यास विभूती लावण्यास सांगितले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी त्यांच्यावर दोषारोप करणाऱ्या विश्व अवधानीवर सुद्धा कृपा करून त्यांना सद्गती मिळवून दिली. खरोखर श्रीपाद प्रभूंच्या लीला अगम्य असतात. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय चोवीस समाप्त. अध्याय पंचवीस. दंडी स्वामीचा गर्वहरण. एकदा श्रीपाद प्रभूंचे अनेक शिष्य जगन्नाथपुरी क्षेत्री दर्शनास गेले होते. त्याचवेळी दंडी स्वामी नावाचे एक महान तपस्वी आपल्या एकशे आठ शिष्यांसह तेथे आले.
श्रीपाद प्रभूंच्या शिष्यांनी त्या महात्म्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य, तत्काळ दंडी स्वामींची वाचा गेली. त्यांना काही बोलता येईना. श्रीपाद प्रभूंच्या सर्व शिष्यांनी दंडी स्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूंच्या चरणी नम्र प्रार्थना केली. त्या प्रार्थनेच्या फळस्वरूप थोड्या वेळात दंडी स्वामींना त्यांची गेलेली वाचा परत आली. दंड स्वामींचे शिष्य कुतकिनी म्हणू लागले, श्रीपाद हे शूद्र मांत्रिक आहे. त्यांच्या शूद्र विद्येने आमच्या दंडी स्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले. परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्यांची वाचा परत आली आणि ते स्वस्थ झाले. आमचे गुरु दंडी स्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील. हे पिटिकापुरम क्षेत्री जाऊन श्रीपादांची शास्त्रचर्चा करून त्यांना पराभूत करून विजय पताका घेऊन येतील, यात शंका नाही. काही दिवसांनी दंडी स्वामींनी पिटिकापुरम क्षेत्रात प्रवेश केला. त्यांनी कुकटेश्वरच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले. स्वयंभू दत्तात्रेयाचे दर्शन घेऊन ते म्हणाले, येथे असलेल्या स्वयंभू श्री दत्तात्रेयाचा महिमा अपरंपार आहे. ते पुढे म्हणाले, त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्प शक्तीने कुमकुम विभूतीसारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली. गावातील ब्राह्मणांनी दंडी स्वामींची यथायोग सन्मान केला. श्री दत्त अवतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींची तपश्चर्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार केला. अप्पलराज शर्मा यांनी दंडी स्वामींचे दर्शन घेऊन त्यांना आपल्या घरातील काळ्या पाषाणाची श्री दत्तात्रेयांची मूर्ती अर्पण केली. श्री बाप्पनाचार्युलू यांनी दंडी स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची शरणगती पत्करली. काही दिवस पिटिकापुरी मुक्काम करून दंडी स्वामी शिष्यासह गावाबाहेर जाण्यास निघाले. ते एकामागून एक असे चालत जात होते. त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती. ते कितीतरी वेळा चालत होते, परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तेथेच होते. याप्रमाणे या क्रियेत बराच वेळ गेला. त्याचवेळी दंडी स्वामीच्या हातातील दंड तुटून त्यांचे दोन तुकडे झाले. स्वामींना मात्र आपल्या शरीराचे दोन तुकडे झाल्यासारखे वाटले.
त्यांना आत्तापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यापेक्षा कैपट अधिक शक्तिसंपन्न आहेत. त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल. अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची चिंता त्यांना गळून राहिली होती. श्रीपाद प्रभूंची अकारण निंदा केल्याने दंडी स्वामींना त्यांच्या मृत्यूनंतर पिशाच योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने आपल्या लेखात लिहिले होते. परंतु दयाघन श्रीपाद प्रभूंनी तो निर्णय रद्द करून त्यांच्या पापाचा परिहार अत्यंत थोड्या शिष्येतून केला. श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामींना हिमालय पर्वतावर जाऊन तपश्चर्या करण्यास उद्देश दिला. त्यांना शिष्य संघटनेची आवश्यकता नसल्याचे सुद्धा बजावून सांगितले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंनी अहंकारी दंडी स्वामीचा गर्व मोठ्या लीलेने हरण केला. एकदा श्रीपाद प्रभू आपल्या आजोबांच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली बसले होते. बापन्नाचार्युलू, अप्पलराज शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे बाळ श्रीपादांच्या बाळ श्रीपादांच्या मुखारविंदाकडे पाहत त्यांच्या अगदी जवळ बसले होते. श्रीकृष्णासारखे दिसणाऱ्या श्रीपाद प्रभूंना भूक लागलेली होती. प्रभूंची आजी राज अंबेने एका चांदीच्या भांड्यात दही भात कालवून आणला होता. श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला. त्याच वेळी कुकटेश्वराच्या मंदिरात एक आश्चर्य घडले. स्वयंभू श्री दत्तात्रेयाच्या तोंडाजवळ दही भाताची शिते दिसू लागली. पुजाऱ्याने ती शिते आपल्या वस्त्राने पुसून टाकली, परंतु काही क्षणातच तेथे पुन्हा भाताची शिते दिसू लागली. ती पुजाऱ्याने दोन तीन वेळा पुसली तरी तेथे येत होती. अशा प्रकारची श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती. एकदा श्रीपाद प्रभू आणि नृसिंह वर्मा यांच्या शेतात गेले होते. शेतात फिरून पाहणी केल्यावर दोघे एका झाडाखाली विश्रांती घेण्यास बसले. थोड्याच वेळात गाढ निद्रा लागली. त्यांनी आपले शरीर श्रीपाद प्रभूंच्या मांडीवर ठेवले होते. तितक्यात तेथे दोन गणा आले. श्रीपादांनी त्यांना मोठ्या कौशल्याने मारून दूर केले. थोडा वेळ होताच तेथे अत्यंत अत्यंत मोठ्या आकाराच्या मुंग्या आल्या. त्या चावून वर्माची झोप मोड होऊ नये म्हणून प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारून टाकले. मेलेल्या मुंग्यांचा एक लहानसा ढीग जमा होता. थोड्याच वेळात वर्मा झोपेतून जागे झाले. त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली. त्यावेळी श्रीपाद प्रभू स्मित हास्य करून म्हणाले, राजाला त्याच्या सेवकाचे रक्षक करावे लागलेच. हा प्रकृतीचा नियम आहे. या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे.
तेवढ्यात तेथे पांढऱ्या रंगाच्या आकाराने इतर मुंग्यापेक्षा मोठी एक कांतिमान मुंगी आली. ती त्या मुंग्याची राणी होती. तिने मेलेल्या मुंग्यांभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साऱ्या मेलेल्या मुंग्या जिवंत झाल्या आणि निघून गेल्या. श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले, या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले. तितक्यात वर्माचे लक्ष मरून पडलेल्या दोन गणाकडे गेले. त्यांना पाहून चकित झाले. ही सुद्धा श्रीपाद प्रभूंची लीला असल्याचे त्यांनी जाणले. श्रीपाद प्रभूंनी एका गणास कुरवाळले आणि दुसऱ्यास आपला दिव्य पाय लावला. ते दोन्ही गणा जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय पंचवीस समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.